नमस्कार, मी कल्पेश आणि आज आपण चर्चा करणार आहोत एका प्रशांत कोरटकरच्या विषयावरती. एक महत्त्वाचा विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलोय, तो म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक पक्षांचं पक्षांतर झालं आणि आता तर पक्ष फुटून सत्तेतले पक्ष विरोधात आणि विरोधातले पक्ष सत्तेमध्ये, हे सगळं घडत असताना शिवसेनेमध्ये एकनाथराव शिंदे यांच्यासह चाळीस आमदारांनी जे काही बंडखोरी केली असं ते म्हणतायत आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी गद्दारी केली असं ते बोलतायत. त्याच एकनाथराव शिंदेंच्या शिवसेनेबद्दल आपण आज बोलणार आहोत. तसं पाहायला गेलं तर एकनाथराव शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना सोडून भारतीय जनता पार्टीची साथ दिली आणि त्यावेळेला संजय राऊत, आदित्य ठाकरे किंवा त्यांच्या व्यतिरिक्त सगळे सहकारी शिवसैनिक, संपूर्ण आमदार हे एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना गद्दार म्हणणं, तसं पाहायला गेलं तर गद्दार शब्दावरतीच शिवसेनेची निवडणूक झाली. उद्धव ठाकरे यांच्याकडून प्रत्येक वेळी प्रत्येक सभेतून एकनाथराव शिंदे यांच्यावरती गद्दार हा उल्लेख केला गेला आणि हा शिक्का मरेपर्यंत राहणार असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. आणि ज्यावेळी संजय राऊत हे प्रत्येक दिवशी दिवसात तीन ते चार वेळा ज्यावेळेला पत्रकार परिषद घेतात त्यावेळेला ते गद्दार, मिंदे हे शब्द कधीही बोलणं टाळत नाहीत. कधी ते नेहमी तुम्ही जर बघितलं असेल तर ते नेहमी गद्दार, मिंदे हे शब्द आपल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला बोलताना दिसतील. हे सगळं खरं आहे, परंतु उद्धव ठाकरेंनी सातत्यानं सांगितलंय की माझी शिवसेना यांनी चोरली आहे, माझी शिवसेना चिन्ह हे देखील यांनी चोरलंय, यावरतीच यांचं समाधान झालं नाही तर माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे माझे वडील आहेत, हे माझं वडिलांना चोरण्याचं काम देखील एकनाथराव शिंदे गद्दार हे करतायत असं सातत्यानं ते प्रत्येक सभेमधून सांगत होते. त्यावेळी एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांच्यासोबतचे आमदार, मंत्री आणि त्यांचे कार्यकर्ते तसेच त्यांचे सहकारी असतील, यांना त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्याविरुद्ध रोष का नव्हता, राग का नव्हता? त्यावेळी त्यांनी राग व्यक्त करण्याचं किंवा राग काढल्याचं का बघायला मिळालं नाही? आवर्जून आपण या विषयावरती मुद्दाम पडद्यामागे जाऊन मागच्या काळात काय गोष्टी घडल्या आहेत यावरती बोलण्याचा प्रयत्न करतोय, याची आठवण करून देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की हा जो प्रकार आहे, नुकतीच एक काही दिवसांपूर्वी घटना घडली. एक कॉमेडी वीर आहे जो व्यंग करतो, कविता करतो, त्याने आपल्या व्यंगातून एक कविता सादर केली. आपल्या या व्यंगात्मक कवितेतून एक नवीन काहीतरी समाजापुढं आपण विशिष्ट रूप ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या काही घटना घडल्यात त्या जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीनं कल्पकतेनं मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा खरंच बघायला गेलं तर तो एक कलावंत आहे, एक कवी आहे, एक विनोदवीर आहे. याचं नाव आहे कुणाल कामरा. आता कुणाल कामरा हा कुणाला माहीत होता की नाही हे मला माहीत नाही, महाराष्ट्रातील कित्येक लोकांना माहीत होतं याचंही मला माहीत नाही, परंतु कलाक्षेत्रातील हा एक कलाकार आहे, एक व्यंग करतो, एक कॉमेडियन करतो. कुणाल कामराला हे माहिती आहे, परंतु आता कुणाल कामरा हा रातोरात एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचंड व्हायरल झाला, ज्या लोकांना म्हणजे तो ज्यांना माहीत नव्हता, तो महाराष्ट्रात माहीत नव्हता, देशभरात माहीत नव्हता, आज कानाकोपऱ्यातल्या लोकांना माहीत झालंय. देशात नव्हे तर जगभरात आज कुणाल कामरा कोण आहे हे माहीत झालंय. परंतु हे सगळं काही आता जग पाहायला लागलंय हे मी आता तुम्हाला सांगतोय. का कुणाल कामरा हा रातोरात हिरो झाला, त्याचं मागचं कारणही एक आहे. मुंबईमध्ये एक कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये त्याने एक कविता सादर केली आणि ती कविता सादर करत असताना त्याने समोरच्याला विरोध करून दाखवत असताना त्याने एकनाथराव शिंदे यांचं नाव न घेता, नाव न घेता हा शब्द मी आवर्जून वापरतोय, त्याने कविता म्हटली आहे आणि त्यामध्ये त्याने असं म्हटलंय की शिवसेना ही भाजपमधून वेगळी झाली, त्यानंतर शिवसेना ही शिवसेनेमधून वेगळी झाली, राष्ट्रवादी काँग्रेस ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळी झाली. एवढं होऊनही यांचं समाधान झालं नाही, यांनी चिन्हही चोरलं, यांनी पक्षही चोरला आणि शेवटचा उरला सुरला यांनी वडिलांना देखील चोरला, असं म्हणणारी एक कविता या कुणाल कामरानं त्या ठिकाणी सादर केली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि संतप्त होऊन त्यांनी ज्या ठिकाणी कुणाल कामराचं हे शूटिंग झालं होतं त्या ठिकाणी विरोध प्रदर्शन करत तो स्टुडिओ अक्षरशः नेस्तनाबूत केला, फोडून काढला, तिथले कॉम्प्युटर फोडले, खुर्च्या फोडल्या, प्रचंड हॉलची नासधूस केली. स्टुडिओ त्या ठिकाणी जाऊन पूर्णपणे तोडला, दादागिरी केली, शिवीगाळ केली आणि एवढ्यावरतीच थांबले नाहीत तर कुणाल कामरा याला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. आणि शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांनी, चाहत्यांनी कुणाल कामराला फोन देखील लावला आणि प्रतिक्रिया देखील देताना त्यांनी म्हटलं की आम्ही याला मारून टाकू, आम्ही याला सोडणार नाही, आम्ही याला पाय ठेवू देणार नाही, अनेक प्रकारचे असे गैरवक्तव्य केले. मित्रांनो, हे सगळं घडत असताना याचे पडसाद विधानसभेत देखील उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात जाहीर वक्तव्य केलं. त्यांनी सांगितलं, या ठिकाणी घटनेमध्ये राहून सगळ्यांनी आपलं काम करणं गरजेचं आहे, परंतु व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याचा स्वैराचार होऊन झालेला आम्ही सहन करणार नाही. कुणाल कामरा हा विनोदी आहे म्हणून विनोद करतो, विनोदवीर आहे असं आम्ही समजू शकतो. तो स्टँडअप कॉमेडी करतो हेही आम्हाला माहिती आहे. आम्ही स्टँडअप कॉमेडी स्वतः पाहतो, ऐकतो, परंतु एकनाथराव शिंदे यांच्याविषयी जो बोलला, गद्दार असं जो बोलला, या गोष्टी पटणाऱ्या नाहीत. ह्या महाराष्ट्रामध्ये गद्दार कोण आणि खुद्दार कोण हे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये सिद्ध झालंय. कारण की एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला लोकांनी निवडून दिलंय आणि महाराष्ट्राच्या लोकांनी जर त्यांना निवडून दिलेलं असेल तर हा कुणाल कामरा नेमका कोण आहे? हा महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का? याच्यावरती आम्ही कारवाई करू आणि कुणाल कामरा याने एकनाथ शिंदेची माफी मागितली पाहिजे असे यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. आणि कुणाल कामरावरती कारवाई आम्ही करणार आहोत असे देखील संकेत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत देखील दिले आणि बाहेर प्रसार माध्यमांसमोर देखील दिले आहे. प्रश्न हा आहे मित्रांनो की कुणाल कामराने जी कविता केली ती जर तुम्ही ऐकली, ती मी तुम्हाला ऐकवणारच आहे. त्या ठिकाणी त्याने एकनाथ शिंदे यांचं कुठेही नाव घेतलेलं नाही आणि त्याने जे म्हटलंय की ठाण्यामधला एक व्यक्ती आहे, त्या संदर्भात त्याने पुढच्या काही गोष्टी ज्या सांगितल्या आहेत त्या मी तुम्हाला नक्की ऐकवणार आहे, त्या तुम्ही आधी ऐकून घेऊयात.
जज के ऑर्डर में लिखा है जो इन्होंने महाराष्ट्र की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए। जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए। तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
मित्रांनो, आपण पाहिलं Kunal Kamra यानं जी काही कविता सादर केली, त्याने जे काही वक्तव्य केलं ते आपण ऐकलं. आता हे वक्तव्य कवितेच्या माध्यमातून जरी केलेलं असलं तरी गेल्या अडीच ते तीन वर्षांपासून महाराष्ट्रातील जनता हे सातत्यानं ऐकते, कारण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेचे संपूर्ण नेते एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या विरोधात यापेक्षा वेगळं काहीही बोलत नाहीत आणि हेच दररोज बोलतायत. दिवसातून तीन ते चार वेळा बोलतायत, दिवसातून जेव्हाही मुलाखत दिली तेव्हा बोलतायत. एकनाथ शिंदे यांचं नाव निघालं किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचं नाव निघालं तरी ते गद्दार हा शब्द वापरतायत. उद्धव ठाकरे यांचा बाप चोरून नेण्याचा प्रयत्न केला हा शब्द ते वापरतायत. यात वेगळं काहीच नव्हतं. तरी सुद्धा कुणाल कामराचा एवढा राग एवढा महायुतीला का आला? महायुती घाबरली का, हादरली का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. होय, महायुती हादरली आहे, कारण विधान परिषदेत विधानसभेत ज्या विषयावरती चर्चा झाली आहे, ज्या ठिकाणी ही शूटिंग झाली आहे, हा स्टुडिओ पाडण्यात आलेला आहे. खरं जर पाहिलं तर ज्यांनी दादागिरी दहशत करून स्टुडिओ फोडला त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणे गरजेचं आहे, त्यांना अटक करणे सुद्धा गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला Kunal Kamra याचं वक्तव्य जर खटकलं असेल आणि ते व्यक्ती स्वातंत्र्याच्या अतिरिक्त काहीतरी बोलला असेल तर त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करा.
दूध का दूध पाणी का पाणी कोर्टामध्ये होईल, परंतु त्याच्या स्टुडिओवरती जाणं, त्याच्यावरती हल्ला करणं आणि तेही एका सत्तेतील लोकांनी करणं हे अतिशय चुकीचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की याविषयी प्रतिक्रिया देत असताना महायुती ही संपूर्ण एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं बोलायला तयार झाली आणि कामरावरती कठोर कारवाई करा, त्याला जेलमध्ये पाठवा, यापूर्वीही त्याच्यावरती अनेक गुन्हे असल्याचे दाखले सुद्धा महायुतीतल्या अनेक नेत्यांनी दिले. एकंदरीत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेनं गद्दार म्हटल्यानंतर केवळ शिंदेगट हादरला नाही तर संपूर्ण महायुती हादरली हे आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. परंतु त्याही पुढं एक प्रश्न असा उपस्थित होतो, एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता जर एवढी मोठी घटना घडू शकते आणि एवढं नाव न घेता बोलल्यानंतर जीवे मारण्याचे धमक्या दिले जात असतील, स्टुडिओ फोडला जात असेल, तर दुसरा भाग देखील आपल्याला एक ही गोष्ट नक्की समजून घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे, संपूर्ण हिंदुस्थान त्यांना मानतो. ज्या राजानं स्वराज्य निर्माण केलं आणि या देशातल्या अनेक राज्यातल्या जनतेला स्वाभिमानानं जगण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल याच महाराष्ट्रात महायुतीची सत्ता असताना महायुतीतल्या नेत्याच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारा व्यक्ती हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतो. प्रशांत कोरटकर हा नागपूरमधला स्वयंभूत पत्रकार म्हणून घेतो आणि तो प्रशांत कोरटकर इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना धमकी देतो फोनवरून आणि धमकी देऊन मी तुम्हाला जीवे मारण्याची धमकी देतो, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचे छत्रपती शिवाजी महाराज हे पळून गेले, आमच्या ब्राह्मण तिथं नसते तर छत्रपती शिवाजी महाराज जिवंतच राहिले नसते, अशा पद्धतीचं वक्तव्य करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन वक्तव्य करतो. त्यावेळेस प्रशांत कोरटकरचा घर तुम्ही का काबीज केलं नाही? त्यावेळी त्याच्या घरावरती बुलडोजर का चालवला नाही? त्यावेळी एकनाथ शिंदे यांचा गट असेल किंवा सत्ताधारी पक्षातील आमदारांचा गट असेल, जे आज विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये आवाज उठवत आहेत, त्यांनी त्यावेळेस आवाज का उचलला नाही? हा एक ह्या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होतो. दुसरा राहुल सोलापूरकर हा असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यावरून सुटून नव्हते आले. त्यांनी औरंगजेब आणि औरंगजेबाचा जो काही पंतप्रधान होता, त्यांचा जो काही प्रधानमंत्री होता, त्याची पत्नी होती, त्यांना त्यांनी मोहऱ्या दिल्या, लाच दिली आणि लाच देऊन ते पळून शिवाजी महाराज तिथून पळून आले. शिवाजी महाराज हे धाडसी होते, शूरवीर होते, हे दाखवण्यासाठी ते पेटाऱ्यातून निघून आले असं सांगितलं गेल्याचं राहुल सोलापूरकर सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांचा अपमान करतोय, त्यांची बदनामी करतोय, त्यावेळेस त्यांना राग का येत नाही, संताप का नाही आला तुम्हाला? राहुल सोलापूरकरच्या घरावरती त्या ठिकाणी जाऊन त्याला तुम्ही घरातून खेचत का नाही काढला, त्याच्या घराची तोडफोड का नाही केली? प्रशांत कोरटकर एक महिना झाला फरार होता. राज्य सरकारच्या पाठबळाशिवाय हे शक्य होऊ शकत नाही. विरोधक सातत्यानं सांगतात की प्रशांत कोरटकर इथं दिसला, एवढी पोलीस यंत्रणा सज्ज असताना प्रशांत कोरटकर नागपूरमधून बोलतो, त्यानंतर तो फरारही होतो, अनेक वेळा तो कोर्टामध्ये जामिनासाठी अर्जही करतो, त्याचा जामीन अर्ज फेटाळला जातो आणि त्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर तो आता पोलिसांना सापडतो, तोही तेलंगणा राज्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती असणारं तेलंगणा राज्य, त्या ठिकाणी तो सापडतो. महाराष्ट्रातच तो फिरत होता अशी सुद्धा माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बाहेर येत होती. तो कधी मुंबईमध्ये दिसला म्हणतात, तो कधी नागपूरमध्ये दिसला म्हणतात, कधी तो दुबईला गेल्याचं सांगितलं गेलं, परंतु काही आमदारांनी गडचिरोलीमध्ये असल्याचं देखील सांगितलं गेलं, परंतु बाजूच्या राज्यामध्ये तेलंगणामध्ये तो सापडला या ठिकाणी आपल्याला अशी माहिती मिळाली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की ज्यावेळी एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता एका कवीनं विनोदी स्वरूपामध्ये कविता सादर केली, त्याच्यावरती तुम्ही एवढा रोष दाखवला, विधानसभेमध्ये तुम्ही एवढा आवाज उठवला, त्याला अटक करण्यापर्यंत गेले, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले, त्याला जीवे मारण्याच्या धमक्या देईपर्यंत तुम्ही ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अखाट तांडव केला. परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं तुम्ही निवडणुका लढले, निवडणुका लढताय, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राज्यामध्ये कारभार करू पाहतायत, सत्ता गाजवू पाहतायत, त्यांच्याविषयी नाव घेऊन बोलणारा प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, भगतसिंग कोश्यारी असतील, याही विरुद्ध जाऊन अनेक सत्ताधारी पक्षातले आमदार असतील, नेते असतील, अनेक लोक हे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक त्या ठिकाणी बोलतायत, त्याविषयी मात्र तुम्हाला राग येत नाही, संताप येत नाही, तुम्ही उद्रेक करत नाही.
अजिबात तुम्ही तांडव करत नाहीत, थोडा आक्रोश देखील करत नाहीत किंवा यांना अटक करा अशी मागणी देखील तुम्ही करत नाहीत. ही दुटप्पी भूमिका तुम्ही किती वेळेस करणार आहात? संपूर्ण महाराष्ट्र हा उघड्या डोळ्याने पाहतोय. केवळ एक साधा विनोदवीर असणारा कामरा हा तुमच्यावरती एक कविता करतो, विनोद स्वरूपामध्ये तुम्हाला गद्दार शब्द वापरतो आणि संपूर्ण महायुती हादरते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानकारक बोलणारा, त्यांची बदनामी करणारा हे मात्र ह्या महाराष्ट्रामध्ये उघड्या छातीनं, निधड्या छातीनं फिरतायत. यांना मात्र पोलिसांनी अटक करू शकत नाही, यांच्यावरती कठोर कारवाई करू शकत नाही. हेच खरं या ठिकाणी दुर्दैव आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे किंवा त्यांची शिवसेना सातत्यानं एकनाथ शिंदे गटाला गद्दार शब्द म्हणते, आमचे वडील चोरले म्हणतात, त्यांच्याविषयी मात्र तुम्ही ताकद दाखवत नाही. खरी ताकद तिथं दाखवायला हवी. त्यांच्या सभा होऊन दिल्या नाही पाहिजे, त्यांच्या पत्रकार परिषदा होऊन दिल्या नाही पाहिजे, तुम्ही त्यांच्या विरुद्ध आखा तांडव केला पाहिजे. परंतु त्या विरोधात तुम्ही न बोलता तुमची हिंमत तिथं झाली नाही. तुम्ही एका कलाकारासाठी, एक कलाकार ज्यावेळी कलाकृती सादर करत असतो त्याला तुम्ही दाबून मारण्याचा प्रयत्न केला, त्याला तिथं तुम्ही अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे एका कलावंतामध्ये खऱ्या अर्थानं कला सादर केल्यानंतर त्या कलेमध्ये किती ताकद आहे, समाज प्रबोधन किती प्रकारे होऊ शकतं, ह्या सगळ्याच राज्यकर्त्यांना माहिती आहे. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. जी गोष्ट खटकली, जी गोष्ट सत्य आहे ती प्रसार माध्यमांसमोर बोलायला भीती कशाची, दहशत कशाची आणि दादागिरी करण्याचा अधिकार हा तुम्हाला दिला कोणी, हा प्रश्न हा प्रश्न आता विचारण्याची गरज नक्कीच उपस्थित झालेली आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट नक्की करा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.